Satara news, निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ. माण तालुक्याच्या इतिहासात 25 वर्षात म्हसवड शहरांतर्गत 4 संस्था असताना 5वी विकास सेवा सोसायटी मंजूर झाली आहे. हे मासाळवाडी व परिसराचे भाग्य आहे. ही संस्था शेतकऱ्यांची अर्थवाहिनी ठरते असा विश्वास सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष anil desai यांनी व्यक्त केले. देसाई म्हणाले की तरुणांनी बिरोबा विकास सोसायटी मासाळवाडीच्या माध्यमातून उद्योग व्यवसायाची कस धरून प्रगतीचा मार्ग अवलंबावा. युवकांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहून जिल्हा बँकेच्या माध्यमातून येथील विकासांना चालना देणार आहे. रोजगारासाठी विकास सोसायटी आशेचा किरण ठरणार आहे. नागरिकांमध्ये परिवर्तनाची लाट आहे. निवडणुका आल्या की घोषणांचा पाऊस, पैशांचा बाजार मांडला जातो. तरुणांना काम नाही, मोठे बोलून रेटून घ्यायचं. नागरिकांचं काय दुखणं यावर बोलायचं नाही. आम्हाला चुली पेटवायच्या आहेत. सरंजामशाही जुगारून निश्चितपणे परिवर्तन होणार आहे. नागरिकांनी परिवर्तनाच्या लढाईत सहभागी व्हावे असे आवाहन anil desai यांनी केले.
आज मासाळवाडी गावामध्ये इथं मासाळवाडी गावातील सर्व ग्रामस्थ आणि आम्ही सगळेजण उपस्थित आहोत. या निमित्ताने आज सगळ्यांच्या दृष्टीने अत्यंत जो आनंदाचा, मासाळवाडीकरांच्या दृष्टीने अत्यंत जो आनंदाचा क्षण आहे. आज म्हसवड शहरामध्ये म्हसवडच्या एकूण 4 विकास सेवा सोसायटी आजपर्यंत होत्या. म्हसवड नंबर 1, म्हसवड नंबर 2, म्हसवड नंबर 3, म्हसवड नंबर 4 आणि त्याच्यामध्ये 5वी बिरोबा विकास सेवा सोसायटी मासाळवाडी ही नवीन संस्था निर्माण झाली आणि ह्या संस्थेचं सगळे प्रवर्तक मंडळ आज इथं जमलेलं आहे. अविनाश मासाळ आहे, रामभाऊ आहेत, लिंगाप्पा मासाळ आहेत, व बाकी सर्व त्यांचे सर्व सहकारी हे आज इथं जमलेले आहेत. आणि माझ्या दृष्टीनं अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की या माण तालुक्यामध्ये जे काही विकास सेवा संस्था आहेत त्यामध्ये एका नवीन संस्थेची भर मासाळवाडीची पडलेली आहे आणि या संस्थेच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं तरुणांच्या हाताला काम, डोक्याला एक चांगला विचार देऊन या म्हसवड परिसरातील आणि मासाळवाडी परिसरातील तरुणांना उभं करायचं काम किंबहुना घडवायचं काम या विकास सेवा सोसायटीच्या माध्यमातून होईल. आपल्या सगळ्यांना या निमित्तानं मला सांगायचं आहे की आता विकास सेवा सोसायटीला फार्मर्स प्रोड्युसर कंपनीचा दर्जा मिळाला आहे आणि त्यामुळं विकास सेवा सोसायटी जवळ 60 उद्योगधंदे करू शकते आणि हे जे उद्योगधंदे आहेत त्याच्या माध्यमातून केंद्र सरकार, राज्य सरकार, सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक ही याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात मदत केली जाते. आज सुदैवाने मी सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचा उपाध्यक्ष म्हणून काम करतोय. भारतामध्ये 1 नंबरची असलेली ही बँक आहे आणि या बँकेची संलग्न संस्था म्हणून ही मासाळवाडी विकास सेवा सोसायटी निर्माण झाली. या सोसायटीच्या माध्यमातून मासाळवाडीकरांच्या जीवनामध्ये परिवर्तन कसं करता येईल याचा आम्ही विचार करून नक्की प्रामाणिकपणे Masalwadi गावातला आणि या परिसरातल्या ज्या ज्या मासाळवाडीचे जे सभासद होतील या संस्थेचे, या सभासदांच्या जीवनामध्ये परिवर्तन होईल असं काम आपण या संस्थेच्या माध्यमातून करू. मी मनापासून मासाळवाडीकरांना धन्यवाद देतो की आपण पुढाकार घेऊन ही संस्था निर्माण करण्यासाठी काम केलं, यासाठी मी त्यांना धन्यवाद देतो. आणि एक संस्था उभी राहिली हे म्हसवडकरांच्या दृष्टीने सुद्धा अत्यंत भाग्याची गोष्ट आहे, एवढं त्यानिमित्त.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.